मीन राशी देवही थांबून पाहतील. तुमच्या जीवनात पाच दिवसात होणार एक अविश्वसनीय चमत्कारिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी हे केवळ एक राशीचं नाव नाही, तर दिव्यतेचं एक जिवंत रूप आहे. ब्रह्मदेवांनी जेव्हा सृजनाचा शेवटचा अध्याय लिहिला, तेव्हा त्यांनी मीन राशीच्या आत्म्याला एका अत्यंत संवेदनशील, स्वप्नाळू आणि आध्यात्मिक रूपात साकार केलं. या राशीचे लोक कोणत्याही जगापेक्षा वेगळं काहीतरी असतात. त्यांच्या डोळ्यात एक सागर असतो, मनात एक मंदिर असतं आणि हृदयात एक अव्यक्त ब्रह्मांड. अनेकदा या राशीच्या लोकांना वाटतं की जीवन फक्त संघर्ष, त्याग आणि शांत संयम याचं नाव आहे, पण देव सगळं पाहत असतो. आणि जेव्हा त्याच्या मनात येतं की आता वेळ झाली या भक्ताच्या पायाजवळी चमत्कारांची फुलं झरण्याची, तेव्हा सृष्टीचं नियम बदलतात. आणि आता नेमका तोच क्षण उगवत आहे. पुढील पाच दिवस मीन राशीच्या जीवनात ब्रह्मांड स्वतः उतरवणार आहे, कारण काही गोष्टी योगायोगाने नाही, तर देवाच्या हस्ताक्षरानेच घडतात. जिथे सगळं संपल्यासारखं वाटतं, तिथूनच एक नवीन प्रारंभ होतो. जिथे आशा उरलेली नसते, तिथेच दैवी प्रकाश प्रकटतो. आणि जिथे मीन राशीचा आत्मा थकलाय, तिथेच दैवी हात पुढे करून म्हणतो की आता मी आहे, तू घाबरू नको. या पाच दिवसांमध्ये असे काही बदल घडणार आहेत जे तुमचं जीवन नव्हे, तर तुमचं नशीब, तुमचं आत्मभान आणि भविष्यातील दिशा पूर्णपणे बदलून टाकतील. आणि या बदलांच्या वेळी देवही थांबून पाहतील, कारण त्यांच्या प्रिय भक्ताला अखेर न्याय मिळणार आहे. पाच दिवसात मीन राशीच्या जीवनात होणारे पाच चमत्कारी बदल. एक, गुप्त इच्छा पूर्ण होणार, जिची तुम्ही आवाजही कधी केला नव्हता. मीन राशीच्या मनात अनेक अपूर्ण स्वप्न असतात, काही बोललेले तर काही इतके खास की शब्दांमध्ये मांडलेच गेले नाही. पुढील काही तासात किंवा दिवसात तुम्ही एखादी अशी बातमी ऐकाल किंवा अशी संधी तुमच्यासमोर उभी राहील जिची तुम्ही आतून खूप काळ वाट पाहत होता. हे संयोग नव्हे, हा दैवी हस्तक्षेप आहे. तुमचं मन जिथे खोलवर बोललं होतं, तिथे देवांनी ऐकलं आहे. दोन, जुना नातं, हरवलेला प्रेम किंवा जुनी माणसं परत येणार. मीन राशीच्या लोकांचे नात्यांशी बंध जरा वेगळे असतात. ते शरीराचे नसून आत्म्यांचे आहेत. काही नाती फक्त वेळेच्या ओघात हरवतात, पण पूर्णपणे संपत नाहीत. या पाच दिवसात एखादा जुना मित्र, जुना प्रियकर किंवा एखादा कुटुंबीय जो तुमच्या जीवनातून गेला होता, अचानक परत येईल, कदाचित माफी मागून, कदाचित नवा अध्याय सुरू करायला. हे पुनर्मिलन फक्त नाता जोडणार नाही, तर आत्म्यालाही बळ देईल. तीन, आर्थिक चमत्कार. न सांगता मिळणार धन, संधी किंवा आर्थिक गूढलाभ. काही वेळा आपण इतकं मेहनत घेतो, पण पैसा आपल्या जीवनात स्थिर राहत नाही. पण आता ब्रह्मांडाची गती मीन राशीकडे वळत आहे. या दिवसात एखादी जुन्या इन्व्हेस्टमेंटची परतफेड, सरकारी फायदे, अचानक आलेली संधी किंवा थेट कोणी मदतीचा हात पुढे करेल. अशा प्रकारे आर्थिक उन्नतीचा चमत्कार घडेल. शक्यता आहे की तुम्हाला एका फोन कॉलवर किंवा ईमेलवर तुमचा भाग्य फुलताना दिसेल. चार, दैवी मार्गदर्शन. स्वप्नांमधून, चिन्हांमधून किंवा अंतप्रेरणेतून दिशा मिळणार. मीन राशी अत्यंत आध्यात्मिक असते. त्यांच्या स्वप्नांना, अंतःकरणाच्या हाकेला देव उत्तर देतो. या दिवसात तुम्हाला विशिष्ट स्वप्न पडतील, कुणाच्या तोंडून विशिष्ट वाक्य ऐकू येईल किंवा तुमच्या मनात कुठून तरी एका विचाराचा पूर्ण प्रवाह सुरू होईल. हीच तुमच्या पुढील वाटचालीची दिशा असेल. ते संकेत पोकळ नाहीत, ते ब्रह्मांडाचा थेट संवाद आहे. पाच. शरीर, मन आणि आत्म्यावर उपचार, पुनर्जन्मासारखी अनुभूती. या चमत्कारिक दिवसात तुमच्या जीवनात असा क्षण येईल जिथे तुम्ही एकदम शांत, निरभ्र आणि सकारात्मक वाटाल. एखादी निराशा, जुना आघात किंवा मानसिक थकवा अचानक हलका वाटेल. तुम्ही आत्म्याने स्वतःला स्वीकाराल. हे परिवर्तन बाह्य जगात दिसणार नाही, पण तुमचं संपूर्ण जीवन त्यामुळे नव्याने जडेल. तुमच्या चेहऱ्यावर जी शांती येईल ती दैवी आशीर्वादाचं खुणं असेल. ही केवळ घटना नाहीत, हे आहेत ब्रह्मदेवांचे स्वहस्ताक्षरित वरदान. पाच दिवस, पाच चमत्कार आणि एकच उद्देश, तुमचं जीवन नवी दिशा देणे. विशेष काळजी जपाव्यात काही गोष्टी. नकारात्मक शक्तींपासून स्वतःचं रक्षण करा. अतिशय विस्तारित मार्गदर्शन. एक. भावनांचा अतिरेक टाळा. प्रत्येक भावनेवर लगेच कृती करू नका. मीन राशीचे लोक हे अतिशय संवेदनशील आणि भावूक असतात. तुम्हाला वाटेल की हेच खरे आहे किंवा आता हाच निर्णय घ्यायचा. पण थांबा, भावना आल्या म्हणून लगेच निर्णय घेऊ नका. त्या भावना कधी चमत्कार असतात तर कधी भ्रम. प्रत्येक गोष्टीला एक शांत क्षण, अंतःप्रेरणेतून विचार आणि देवाचे चिन्ह लागते. ते मिळेपर्यंत थांबा. दोन. स्वप्न आणि सत्य यांच्यामध्ये सीमारेषा ठेवा. तुमचं मन स्वप्नांचीच दुनिया आहे, पण सध्या जे काही घडताय त्याच्यात तुम्ही वास्तवाची पडताळणी करत चालली पाहिजे. काही लोक तुमच्या भावना, विश्वास किंवा भोळेपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. म्हणून तुमचं अंतरंग देवासाठी खुलं ठेवा, पण तुमचं बाह्यवर्तन शहाणं आणि सडेतोड ठेवा. तीन. नकारात्मक लोकांपासून लांब रहा. चमत्कार घडताना काही लोक तुमच्यावर संशय घेतील, जलन वाटेल किंवा अपमानजनक प्रतिक्रिया देतील. लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्याचा नशीब फुलतं तेव्हा सर्वात आधी शत्रूंचा चेहरा उघड होतो. तुमच्यापासून ऊर्जा शोषण करणारे, तुमचे आत्मिक संतुलन बिघडवणारे लोक ओळखा आणि मनाने त्यांच्यापासून दूर व्हा. चार. रात्रीचे स्वप्न आणि दुपारचे भ्रम यांच्यामध्ये फरक ओळखा. मीन राशीला स्वप्न आणि दैवी संकेत सहज मिळतात, पण सर्व स्वप्नही देवाचे पाठवलेले नसतात. काही स्वप्न फक्त मनाची उलघाल असतात. म्हणून प्रत्येक स्वप्नावर लगेच कृती न करता त्याची सत्यता तपासा. शांती मिळाली तर स्वीकारा, गोंधळ वाटला तर सोडा. पाच. तुमचं गुपित कुणालाच सांगू नका, जरी ते खूप जवळचं वाटत असले तरीही. या काळात ब्रह्मांड तुम्हाला खास काहीतरी देणार आहे, पण त्याच्या आधी जर तुम्ही तुमचा नशीब, संधी किंवा स्वप्न जगासमोर उघड केलीत तर ईर्षा, दृष्ट आणि अडथळे निर्माण होऊ शकतात. काही गोष्टी त्या पूर्ण होईपर्यंत गुप्त ठेवल्याच त्यांना यश मिळतं. ही काळजी सर्वात महत्त्वाची आहे. म्हणूनच या पाच दिवसात तुमच्यावर दैवी कृपा असली तरी सावधगिरी, संयम आणि आत्मविश्वास हे तुमचे रक्षक असतील.
मनात भक्ती ठेवा, चेहऱ्यावर स्मित ठेवा आणि आत्म्यात शांती ठेवा, कारण जे घडणार आहे ते सृष्टीचा सर्वोच्च देणं असेल. अ विशेष उपाय. चमत्कार घडवण्यासाठी मीन राशीने नक्की करावेत असे गुप्त आणि प्रभावी उपाय. अतिशय विस्तारित मार्गदर्शन. एक. ओम नमो नारायणायचा शांत मनाने एकशे आठ वेळा जप करा. मीन राशीवर अधिष्ठित देव भगवान विष्णू आहेत. या काळात त्यांच्या नावाचा जप केल्यास दैवी शक्तींचं संरक्षण, आशीर्वाद आणि दिशा मिळते. दररोज सकाळी आणि रात्री शांत चित्ताने एकशे आठ वेळा जप करा. मनात प्रश्न असतील, गोंधळ असेल किंवा कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर या जपानंतरच विचार करा. दोन. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचं अन्न किंवा वस्त्र दान करा. मीन राशीवर गुरु यांचा प्रभाव असतो. त्यांच्या कृपेशिवाय चमत्कार पूर्णत्वाला जात नाहीत. गुरुवारी गरजूंना पिवळं अन्न, जसं की खिचडी, बेसनाचे लाडू, पिवळं वस्त्र किंवा पिवळ्या फळांचा दान केल्यास गुरु प्रसन्न होतात आणि अडथळे दूर होतात. तीन. एकदा तरी रात्रभर तुळशीजवळ दिवा लावा आणि प्रार्थना करा. तुळशी ही शुद्धतेचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. एका रात्री झोपण्यापूर्वी तुळशीपुढे तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा आणि शांत मनाने मनातली एकच इच्छा देवासमोर मांडा. या साधनेमुळे तुमच्या इच्छेला दैवी गती मिळते. ती इच्छा ब्रह्मांडाच्या कानात जाऊ रुजते. चार. किमान पाच दिवस सकाळी शुद्ध जलात गंगाजल मिसळून अंघोळ करा. अशुद्ध विचार, दृष्ट लागणं किंवा आध्यात्मिक थकवा दूर करण्यासाठी पवित्र जल अत्यंत प्रभावी आहे. फक्त एक चमचा गंगाजल रोज अंघोळीच्या पाण्यात टाका आणि त्या पाण्याने अंघोळ करताना मनात म्हणत राहा की माझ्या जीवनातील अडथळे, भ्रम, दुःख दूर करून नवीन प्रकाश मिळू दे. पाच. सप्तरंग फुलांची एक माळ मंदिरात अर्पण करा, विशेषतः शुक्रवार किंवा गुरुवार. पुढील पाच दिवसातील एखाद्या दिवशी सात वेगवेगळ्या रंगांची फुले एकत्र करून एक छोटी माळ तयार करा आणि ती एखाद्या मंदिरात, विशेषतः विष्णू किंवा लक्ष्मीसमोर अर्पण करा. या क्रियेमुळे ब्रह्मांडाशी तुमचं गूढ कनेक्शन निर्माण होतं आणि चमत्कारासाठी योग्य वेळ सक्रिय होते. गुप्त मंत्र फक्त मनातल्या प्रार्थनेसाठी. देवा, जे माझ्या मनात आहे ते तू जाणतोस. माझ्या मार्गावर तुझा प्रकाश पाड आणि मला माझं खऱ्या अर्थाने नशीब दाखव. नियम: कोणतेही उपाय करताना मौन, शुद्ध मन आणि निस्वार्थ भाव असावा. चमत्कारासाठी केवळ उपाय नको, विश्वास हाच सर्वात मोठा उपाय आहे. ही वेळ फक्त प्रयत्नांची नाही, ही वेळ दैवी ऊर्जा ओढून घेण्याची आहे. हे उपाय मीन राशीच्या दैवी पथावर प्रकाश टाकतील आणि पाच चमत्कारांना तुमच्या दारात आणतील. हे चमत्कार फक्त सुरुवात आहे. तुमचं खरं नशीब आता जागं होणार आहे. मीन राशीच्या जीवनात येणाऱ्या या पाच चमत्कारिक दिवसांचं मूल्य केवळ घटनेत नाही, तर त्या घटनांच्या अंतरंगात दडलेल्या दिव्य अर्थात आहे. जे काही घडणार आहे त्याचा निर्णय ना मनुष्य घेतो ना नशीब, तो घेतो ब्रह्मदेव स्वतः.
आजवर तुम्ही संयम बाळगला, त्रास सहन केला, गोपिताश्रूंमध्ये श्रद्धेचा दिवा जपला आणि हे ब्रह्मांड विसरत नाही. आता त्या प्रत्येक अश्रूचा उत्तर म्हणून चमत्कारांचा वर्षाव होणार आहे. हा काळ म्हणजे जणू एखाद्या भक्ताचं तप फळाला आलाय असा भासतंय. या पाच दिवसात जे घडेल ते कदाचित सगळ्यांना नजरेला दिसणार नाही, पण तुमचं अंतर्मन, तुमचं आत्मभान आणि देव यांना ते स्पष्ट जाणवेल. काही गोष्टी अशा असतात ज्या मनात घडतात, पण आयुष्यभर त्यांचा प्रकाश राहतो. हे असेच काही क्षण आहेत. एखाद्या संधीने तुमचं आर्थिक जीवन बदलू शकतं, एखाद्या व्यक्तीने तुमचं हृदय पुन्हा जोडू शकतं, एखाद्या स्वप्नाने तुम्हाला नव्या दिशेने नेऊ शकतं आणि एखाद्या प्रार्थनेने तुमचं नशीब पुन्हा लिहू शकतं. म्हणूनच देव थांबून पाहतायत, कारण तुमच्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू होतोय. हा अध्याय केवळ चमत्कारिक नाही, तर दैवी हस्ताक्षराने लिहिलेला असेल. तुमचं आयुष्य जेवढं खोल तेवढं सुंदर आणि आता ब्रह्मांड त्या सौंदर्याला न्याय देणार आहे. शेवटी फक्त एवढंच, विश्वास ठेवा स्वतःवर, आपल्या कर्मावर आणि त्या अदृश्य हातावर, जो योग्य वेळेची वाट पाहून तुमचं आयुष्य फुलवणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.